जिल्हा समाज कल्याण विभाग नगर, नवोदय ग्रामीण नागरी विकास प्रतिष्ठान संचलित निवासी मतिमंद विद्यालय पाथर्डी, निवासी मूकबधिर विद्यालय पाथर्डी यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग शाळेमधील विद्यार्थ्यांनी शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते उपजिल्हा रुग्णालयापर्यंत दिव्यांग मतदार जनजागृती फेरी काढली होती. या फेरीच्या समारोप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन दरंदले होते. याप्रसंगी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा अनिता निराळी, मुख्याध्यापक सचिन तरवडे आदी हजर होते. याप्रसंगी बोलताना दरंदले म्हणाले की संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार दिला आहे. प्रत्येकाने आपले हक्क आणि कर्तव्य समजून या दिवशी मतदानाचा अधिकार बजावावा आणि या जनजागृती फेरीमध्ये मतदान का करावे याचे महत्त्व दिव्यांग बालकांनी पटवून दिले. कार्यक्रमाच्या वेळी उपक्रमासाठी आप्पासाहेब गायकवाड, भाऊसाहेब वाघमारे, नितेश मेघनर, सुनील जरे, संभाजी जावरे, मुस्तफा शेख, अतुल ससे, भगवान पायमोडे, प्रशांत लोखंडे, निलेश ओझरकर, डोंगर सूर्यवंशी, नंदकुमार डाळिंबकर, राहुल खिलारी, अतुल धुमाळ यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाऊसाहेब वाघमारे यांनी केले तर आभार नितेश मेघनर यांनी मानले.
अतिशय स्तुत्य उपक्रम तुमच्या शाळेमार्फत दिव्यांग मतदार जनजागृती फेरी सुरू करण्यात आलेली आहे. मतदान का करावं याचं महत्त्व या फेरीमधून पटवून दिलं जात आहे. मतदान हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान लिहिलं त्यावेळेस प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार आपण बजवावा म्हणजे आपल्या देशाची प्रगती आपल्याला करता येईल. हा मेसेज, हा संदेश आपण समाजामध्ये पोहोचवणं गरजेचं आहे. मतदानाच्या दिवशी हमखास मतदानाचा अधिकार बजवावा. तुमच्या जे शाळा आहेत त्या शाळेमध्ये आपल्या दवाखान्यामार्फत आरोग्य तपासणी, नियमित लसीकरणं हे सगळे उपक्रम आपण राबवत असतो. सगळ्या शिक्षक लोकांचं सुद्धा चांगल्यापैकी बऱ्यापैकी सहकार्य आपल्याला मिळतं. याच्या उपर काही जर तुम्हाला गरज वाटत असेल किंवा दवाखान्याकडून अजून काही तुम्हाला सेवा पाहिजे असतील तर आम्ही तत्पर आहोत. आम्ही तुम्हाला समर्पक सेवा देण्यासाठी बांधील आहोत. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.